ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठीची मदत रवाना, पुढील टप्प्यात पूरग्रस्त भागात शालेय साहित्यांची मदत पाठवणार आमदार सतेज पाटील. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे आवाहन केलं होतं. त्यानुसार जमा झालेली मदत मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्याकडे आज पाठवण्यात आली. कसबा बावडा भगवा चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मदतीची ही वाहने मराठवाड्याकडे रवाना झाली. पुरामुळे जनजीवन उद्ध्वस्त झालेल्या मराठवाड्याला मदत करण्यासाठी धान्यासह किराणा सामान, प्रथमोपचार साहित्य, सॅनिटरी पॅड्स, चप्पल, पाणी बॉटल्स, कपड्यापासून ते ब्लँकेट्स, चटईपर्यंत कोल्हापुरातील प्रत्येकाने आपापल्या परीने खारीचा वाटा उचलला. यातून तब्बल सत्तावीस टेम्पो भरून गोळा झालेली मदत सोमवारी खासदार शाहू छत्रपती आणि काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्याकडे पाठवण्यात आली. कसबा बावडा येथील भगव्या चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पंचवीस टेम्पो मराठवाड्याकडे रवाना झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष आणि मराठवाड्याकडे जाणारी मदत यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जपण्याचे काम काँग्रेसच्या माध्यमातून झाल्याची भावनाही यावेळी व्यक्त झाली. यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार शाहू महाराजांनी कोल्हापूरकर एखाद्याला मदत करण्याच्या बाबतीत नेहमीच पुढे असतात. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी आवाहन केल्यानुसार जमा झालेली मदत मराठवाड्याकडे पाठवण्यात येत आहे. काँग्रेसचा हा मदतीचा हात पूरग्रस्तांसाठी आधार देणारा असेल असंही त्यांनी सांगितलं. आमदार सतेज पाटील यांनी काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी मराठवाड्याला मदत करण्याचे आवाहन केलं होतं. त्या अनुषंगाने ही मदत पाठवण्यात येत असल्याचे सांगितले. जिल्ह्यातील नागरिक अजून काँग्रेस कमिटीत येऊन मदत देत आहेत. सध्या मराठवाड्यात शाळेचे दप्तर आणि वह्या यांची गरज आहे. पुढच्या काळात दप्तर आणि वह्या दसऱ्यानंतर पाठवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार ऋतुराज पाटील, सूर्यकांत पाटील, बुद्धी हाळकर, राहुल बजरंग देसाई, जीवन पाटील, सचिन चव्हाण, माजी उपमहापौर संजय मोहिते, माजी नगरसेवक राजेश लाटकर, राहुल माने, अर्जुन माने, दुर्वास कदम, मधुकर रामाने, प्रताप जाधव, इंद्रजित बोंद्रे, संदीप नेजदार, तौफिक मुलानी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, राजू साबळे, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, शशिकांत पाटील चुयेकर, बाबासो चौगले, बयाजी शेळके, संजय पोवार वाईकर, सुप्रिया साळोखे, विनायक घोरपडे, सरलाताई पाटील, वैशाली महाडिक आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.